नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांची नांगरणी ही कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीचा शेवटचा भाग आज आपण पाहणार आहोत. उद्यापासून अशाच प्रकारची एखादी छान कादंबरी किंवा कथासंग्रह आपण पाहणार आहोत, वाचणार आहोत, त्याचा अनुभव घेणार आहोत, आनंद घेणार आहोत. त्यामुळे पुस्तकांची दुनिया या आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. व आजचा भाग तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. रिझल्ट लागला आणि दुसऱ्या श्रेणीत पास झालो. रिझल्ट नंतर लगेच पुण्याला जाऊन गुणपत्रकही मिळवलं. ऐनवेळी इंग्रजीत पेपर्स लिहूनही संस्कृतनं दगा दिला नव्हता. तरीही एक रुखरुख लागलेलीच. संस्कृतचे पेपर्स मराठीत लिहायला परवानगी मिळाली असती तर नक्कीच पहिली श्रेणी मिळाली असती. पण ती क्षणभराची रुखरुख गेली नि प्रचंड हलकं हलकं वाटू लागलं. पण आता आनंदात बसून भागणार नव्हतं. मी उद्योगाला लागलो. जूनच्या पहिल्या आठवड्यात दौलतला शाळेत घातलं. कुणीही विरोध केला नाही. माझ्या कर्तृत्वाचा पिकलेला आंबा दादाच्या नजरेला झाडावर लोंबकळताना दिसत होता. त्यानं आनंदानं दौलतला शाळेत घालायला परवानगी दिली. म्हणाला, तुझ्या जीवावर काय शिकवायचंय ते दौलतला शिकव. मी नि शिवज्या मळ्याचं बघतो, बाकीचं घरदार माझ्या हातापुढे आहेच. मला दुपारी झाडाबुडी सुखानं झोप लागली. दोन भाऊ तरी मार्गी लागले. शिवा तेवढा अडाणी राहिला. बहिणींना शिक्षणाच्या वाटेवर आणता येणं शक्य नाही. आता सगळ्या मोठ्या झाल्या, वेळ निघून गेली. मनासमोर जनावरांच्या दावणीसारखी एक दावण तरळली. हिरा, शिवा, धोंडू, सुंदरा, लक्ष्मी, अनसा ही भावंड त्या दावणीला बांधलेली. मुकाट कष्टाळू जनावरं, कष्टाच्या अवजारांना कायमची जुंपलेली, मातीतून उगवलेली, मातीत राबणारी, मातीतच वाढून मातीतच विरघळून जाणारी, मातीलाच खतासारखा उपयोग होणारी, पुढची पिढी पिकवायला मदत करणारी, मातीची अखंड कष्टनिर्मिती. मी, आप्पा, दौलत या दावणीतनं सुटलोय. सगळं मोकळं करून पळालोय. त्यांच्या गळ्यांना मात्र जुनाट घनसट दावी, न तुटणारी, सुटण्याची धडपड केली तर गळफास आवळणारी, अशी ही काही माझी मांडणी झाली.
सातारच्या रयत शिक्षण संस्थेच्या कार्यालयात अगोदरच मुलाखत झाली होती. मुलाखतीत कबूल केल्याप्रमाणे माझा रिझल्ट आणि गुणपत्रिका देऊन आलो. मुलाखत चांगली झाली होती. बॅरिस्टर पी जी पाटील यांनी आकाशवाणीची नोकरी का सोडली? पहिला वर्ग बी एला का मिळाला नाही? संस्कृत शिकू शकाल का? बदली होईल तिथं जाऊ शकाल काय? सध्या काय लिहिता? अमुक तमुक वाचलं आहे का? इत्यादी प्रश्न मुलाखतीत विचारले होते. मोठ्या उमेदीनं त्यांना उत्तरं दिली होती. अपेक्षा होती की बोलावणं निश्चितपणे येईल. वाट बघत दिवस चाललेले. मित्रांची पत्र येत होती. कोण कोण पास झालं ते कळत होतं. पुण्याला गेलो तेव्हाही सगळ्यांचे रिझल्ट बघून आलो होतो. कोल्हापूरसही एकदा दोनदा गेलो तेव्हा तेथील रिझल्ट कळले होते. खाबडे, ढोबळे, कांबळे, वायदंडे, शेटे, पोवार यांच्यासारखे मागासवर्गीय अनेक मित्र पास झाले होते. सरकारी मदतीवर त्यांचं शिक्षण व्यवस्थित पार पडलं होतं. मराठी भाषिक महाराष्ट्र राज्यात त्यांच्या रूपात जोमानं दलित वर्गातील नवी पहिली पिढी बाहेर पडली होती. कोल्हापुरात असलेल्या अनेक बहुजन जमातीच्या निरनिराळ्या बोर्डिंगातून नि सातारच्या रयत शिक्षण संस्थेतूनही एक जागरण चाललं होतं. छोट्या शेतकऱ्यांची, कुणब्यांची, मजुरांची, साळ्या सुतारांची पोरं घरादाराच्या जीवघेण्या धडपडीवर आणि स्वतःच्या कर्तृत्वावर शिकत होती. धीम्या गतीनं त्यांचीही एक पिढी बाहेर पडली होती. गोरगरीब आईबाप त्यांच्यासाठी घराघरातून पोट आवळत होती. पाणी पिऊन उपास साजरे करत होते. मी एस एस भोसले, हनुमंत मिरजकर, पांडुरंग डवरी, कुंतीनाथ करडे, थोरात, सातारकडचे B D Mane, B G Deshmukh, S S Jangam, Suryakant Jadhav, Shaikh ही त्यांची उदाहरणं होती. राजर्षी शाहू महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पेरलेल्या ज्वारीला कणसं येत होती. रानोमाळ पोसली जात होती. हळूहळू नव्या विचारांची सुगी येईल. विकासाची गोड गुऱ्हाळं घुमतील. गरीब मागतकऱ्यांच्या हातावर थोडा थोडा गुळाचा खडा पडेल. माझ्याही हातावर गुळाचा खडा नक्की पडेल याची खात्री वाटत होती. त्या उत्साहात मळ्यातील पावसाळ्या अगोदरची कामं आटपून घेत होतो. एक दोन वळवाचे पाऊस झाले होते. परड्यातल्या उकिरड्यात न्हाणीचं पाणी सोडलेलं. त्याच्यातल्या घाणगदाळा पाण्यानं कुजावं आणि चांगलं खत व्हावं असा त्यामागचा विचार. परसाकडाला जाऊन परत येत होतो. त्या पाण्यात उकिरड्याकडेलाच एक पिवळा ठोसर मोर उगवलेला दिसला. दोन पानांवर आलेला. वाकून सहज बघितलं. कशाचा आहे हे ओळखूच आलं नाही.
आता आडद्रा निघाल्यावर मळ्यात पेरण्या होतील, असंच मोड येतील. त्यांचं कौतुक करायला आपण इथं असणार की नाही हे माहीत नाही. रात्री जेवण झाल्यावर मळ्याच्या गोष्टी निघाल्या. मग झोपलो. मोडाचं स्वप्न पडलं. तो मोड वीतभर वर आलेला. भोवतीच्या जगाकडं तरतरीत नव्या कोवळ्या डोळ्यांनी बघणारा. त्याला पिवळी पोपटी पातळ कागदासारखी पानं. पानांवर बारीक समांतर रेषांची आखणी. रेषांनाही अतिबारीक अज्ञात अक्षरांसारख्या वाटणाऱ्या वळणदार शिरांची गर्दी. घरातील सगळीजणच त्याच्याकडे बघत बसलो. पिढ्यानपिढ्या घरात कुणबावा. घरच्याच मातीत उगवलेला तो मोड कशाचा हे कुणालाच सांगता येईना. त्याला जन्माला घालणारी मातीही स्वप्न पडल्यासारखी अचंबानं बघणारी. एकमेकांचं शेतकीचं अज्ञान काढून सगळेच खदाखदा हसत होतो. वरच्या वशातनं पळणारा उंदीर माझ्या अंथरुणावर बागदिशी पडला आणि मला जाग आली. घटकाभरानं पुन्हा डोळे मिटले. पण ते स्वप्न पुन्हा पडलं नाही की पुढं चालू झालं नाही. कोल्हापूर जिल्ह्यातल्या वडगावच्या हायस्कूलचं इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं. मला गुऱ्हाळाचा वास आला. जाऊन आलो. मी रेडिओवर नोकरी केलेला तरुण आहे. माझ्या कविता संग्रहाला राज्य पारितोषिक आहे. मी कवी आहे. माझ्या श्रुतिका ध्वनिक्षेपित होतात. कविता मासिकातून प्रसिद्ध होतात. याचा मुख्याध्यापकांना आनंद झाला. त्यांनी मला तिथल्या तिथं चौदा जून एकोणीसशे एकसष्ट पासून नोकरीवर नेमल्याचं पत्र टाईप करून दिलं. मनोमन आनंद झाला. गुळाचा खडा हाती पडला, पण मी अधिक गोड साखरेच्या शोधात होतो. यदा कदाचित रयत शिक्षण संस्थेनं आपल्याला नोकरी दिलीच नाही तर आपण वडगावच्या हायस्कूलवर जाऊन रुजू व्हावं, एखादी नोकरी हातात ठेवलेली बरी म्हणून मी होकार दिला. बारा जून उजाडला तरी रयत शिक्षण संस्थेचं पत्र नाही. वीस जूनला महाविद्यालयीन नव्या वर्षासाठी सुरुवात होणार होती. माझी खात्री झाली की आता काही नेमणुकीचं पत्र येत नाही. आपण वडगावला जाण्याची तयारी करूया. मी त्या उद्योगाला लागलो. निदान उद्या दुपारी निघायला पाहिजे होतं म्हणून वळकटी ट्रंक तयार ठेवली. रात्रभर झोप नव्हती. मन अस्वस्थ होतं. प्राध्यापकाच्या नोकरीऐवजी अध्यापक म्हणून आपणाला काम करावं लागणार याची खंत वाटत होती. पहाटे पहाटे मनात विचार आला की अजूनही नेमणुकीचं पत्र येऊ शकेल. वडगावला आपण एकवीस जून म्हणजे बरोबर एक आठवड्यानंतर येतो आहोत म्हणून कळवलं तर? काहीतरी निमित्त सांगूया. घरच्या अडचणींमुळं मी एक आठवड्यानंतर जॉईन होतोय म्हणून कळवूया. असंच कळवलं पाहिजे. एकदा जॉईन झाल्यावर आपणाला लगेच नोकरी सोडता येणार नाही. निदान वर्षभर तरी ती करावीच लागेल. अशावेळी रयतच्या पत्राची अजून आठ दिवस तरी वाट बघूयात. निदान अजून पाच सहा दिवस तरी कॉलेज सुरू व्हायला वेळ आहे. या पाच सहा दिवसात पत्र आलंच तर आपणाला प्राध्यापकाच्या नोकरीवर जायला मोकळीक होईल.
मी सकाळी उठून तसं वडगावला पत्र लिहिलं आणि पोस्टात टाकलं. पोस्टातून परतताना मनात पाल चुकचुकली की आपलं हे पत्र वाचून मुख्याध्यापकाला एखाद्या वेळेस आपला संशय येईल. एम ए झाला आहात, हायस्कूलमध्ये राहाल काय? असा त्यांनी आपल्याला प्रश्नही विचारला होता. आपण त्यांना काहीतरी थातुरमातुर उत्तरही दिलं होतं. त्यांचा संशय बळावला तर चटकन दुसऱ्या कुणाला तरी नेमूनही घेऊ शकतील. हातचं सोडून आपण पळत्याच्या पाठीमागं लागलोय. पण आता पत्र गेलंय खरं, काय व्हायचं ते होऊ दे. दोन दिवस बैचैनीत गेले. जीव टांगणीला लागल्यागत झाला. आई दादाला सांगून बसलोय की ह्या वर्षी मी दुसरी चांगली नोकरी मिळवतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि मग ही रयतची नोकरी नाहीच मिळाली तर ही हातातली नोकरी सोडून गेली तर काय करायचं? वर्षभर मळ्यात राबत बसावं लागल. आई दादा मला फाडून खातील. एवढं शिकून बी अखेरीला मळ्यातल्या राडीतच आलास असं म्हणतील. कुत्र्या निपट करशील, मग जाणार कुठं? एकदा शिक्षणासाठी पळून गेलो, लोकांनी शिकतोय म्हणून मदत केली, आता मला कशासाठी मदत करतील? खिशातनं चार पैसे काढून माणूस चटकन मदत करतं, पण नोकरी खिशातनं काढून देता येत नाही. मदती इतकी ती सोपी नाही. गेल्या वर्षापासनं सगळी भावंड मला साहेबदादा म्हणतायत. रेडिओच्या नोकरीनं हे बिरुद आपल्या कपाळाला चिटकवून दिलंय. आता ती नोकरी गेली आणि दुसरीही नाही मिळाली तर मला भावंडांच्या लेखीही मोल राहणार नाही. थोरलेपणाचा मान आलाय. थोरलेपणाचा आणि त्या बिरुदाचा आप काही झालं तरी ठेवला पाहिजे. आपल्याकडं मोठ्या अपेक्षेनं भावंड बघतात. गेली सतरा वर्ष माझ्या मागं राबतात. त्यांचा तरी निदान अपेक्षाभंग होता कामा नये. आपल्या मनीची घालमेल गावातही आपण कुणाजवळ बोलू शकत नाही. सगळे मित्र संसारी झाले आहेत. मनानं आपल्यापासून लांब गेले आहेत. एका अर्थी ते मागे पडले आहेत. या मित्रांच्या आणि आपल्या शिक्षक अध्यापकांच्या अपेक्षा इतक्या वाढल्या आहेत की मी जर माझ्या भावना त्यांच्याजवळ व्यक्त करत बसलो तर ते मला भ्याड समजतील, आपलं हासं होईल. अजून तीन चार दिवस आहेत, तोवर धीर धरला पाहिजे. एम एला आल्यापासनं आपण ठरवलंय की सुनीताताईंना संयमानं पत्र लिहायची. भावनाविवश होऊन काही लिहायचं नाही. ताई नि भाई इंग्लंडला काही दिवस गेल्यामुळं
आपल्या भावनाविवश लिहिण्यावरही आपोआप नियंत्रण बसलं. इंग्लंडचा त्यांचा पत्ता एके ठिकाणी नव्हताच तर लिहिणार काय? झालं ते बरंच झालं. आपणही काही आता लहान नाही. पंचवीस संपून आता सव्विसावं वर्ष लागलंय. आपण धीरानं वागलं पाहिजे. येईल त्या परिस्थितीला धाडसानं तोंड दिलं पाहिजे. आपली नोकरी आपणच शोधली पाहिजे. आलेली नोकरी सोडायची की नाही हे आपणच ठरवायचे. मग त्यांची फळं मिळतील ती पदरात घेतली पाहिजेत.
सुनीताताईंना अशा अवस्थेत पत्र लिहायला नको. नंतर बघू. आज घडीला आपण लिहून लिहून काय लिहिणार? नुसती मनातील उलघाल. मानसिक आंदोलनाची एक नवकथा. नकोच ते. मनात पडणारा पाऊस मनातच जिरवण्यासाठी मी मळ्यातली कामं झपाझपा करत होतो. नांगराबरोबर शरीर हेलपाटून टाकत होतो. त्याला दमवत होतो. सोन्या बाळ्या बरोबरीचा तिसरा बैल झालो होतो. सकाळी धरलेले नांगर दुपारी बाराला सोडून जेवण केलं, टपाल बघायला म्हणून गावात आलो. घरात दुसरं कुणी नव्हतं. पोस्टात चौकशी करायला गेलो नि एक पत्र हातात पडलं. तुमची नेमणूक वीस जून एकोणीसशे एकसष्ट पासून पंढरपूर येथील पंढरपूर कॉलेज आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्समध्ये मराठीचा आणि संस्कृतचा प्राध्यापक म्हणून झाली आहे. ताबडतोब रुजू व्हावे आणि संस्थेस तसे कळवावे ही विनंती. मी शहारलो. दुसऱ्या क्षणी सात्विक संतापलो. डोळ्यात पाणी येतंय असं वाटलं. अरे वाद्यानो, मध्ये आता नुसते दोनच दिवस आहेत. पाच सात दिवस हे पत्र अगोदर टाकता आलं नसतं? किती छळवाद मांडता? निष्प्राण आयुष्याला एकाएकी चैतन्य लाभल्यासारखं झालं. पैसे घेतले आणि बाजारात जाऊन अर्धा किलो पेढे आणले. मळ्याकडं तसाच झपाझप चाललो. धूम ठोकण्याची इच्छा होती, पण वाटेवरच्या लोकांना ते बरं दिसणार नाही असं वाटलं. आयुष्यातला एक खडतर दहनपर्व संपलं. आता मी रीतसर माणसात येऊन पडलो. या पत्रानं आता माझ्या जळक्या आयुष्याला सोन्याची झळझळीत कळा येईल. नवं माणूसपणाचं पर्व सुरू होईल. मळ्यात भर दुपारी रामजन्माचा उत्सव साजरा केला. सगळ्यांना पेढे वाटले. एक पेढा खंगलेल्या विहिरीच्या पाण्यात टाकला. बांधावर चोच वासून एक कावळा ओरडत होता. श्राद्धाला येणाऱ्या पूर्वजांसारखा तो वाटला. त्याच्याकडं एक पेढा फेकला. एक चुरा करून उसाच्या पिकावर उंदीर फिजीच्या भिजवण्यासारखा पसरून टाकला. मन उमलल्यागत झालं होतं. कुणाकुणाला पेढे देऊ असं होऊन गेलं होतं. सगळ्या सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांचं उदंड आभार. सगळ्या सगळ्या उपकारकर्त्यांना साष्टांग दंडवत प्रणाम. वडगावच्या मुख्याध्यापकांना सगळी परिस्थिती लिहून कळवणारं आणि त्यांची मनापासून क्षमा मागणारं सविस्तर पत्र पाठवलं. एकोणीस जूनला मी पंढरपुरात जायला निघालो. माणूस कुठंतरी खूप खूप लांब गेला असं सांगायचं झालं तर आमच्याकडं गेला लांब तिकडं पंढरपूरला म्हणून सांगत असत. एखाद्या माणसाला आपल्या संसाराचा, दुर्लक्ष करणाऱ्या पोराबाळांचा प्रौढ वयात तिटकारा आला तर तो म्हणे, लांब कुठंतरी पंढरपूरला जाऊन गंगत जीव द्यावासं वाटतंय बघ.
आईला त्यामुळं पंढरपूर पुण्यापेक्षाही लांब वाटत होतं. पुण्याला कागलमधील अनेक मंडळी जातेत. पुण्याचा उल्लेख माणसाच्या बोलण्यातही नेहमी येई. मात्र गावाचं दळणवळण तसं पंढरपुराशी नव्हतं. आईचा उभा जन्म कागलाभोवतालच्या बारा पंधरा मैलांच्या परिसरातच गेलेला. तुझ्या नोकरीला पुणं हुतं ते बरं हुतं बघ. ह्यो पंढरपूरचा परगणा लई लांब वाटतोय बाबा. आईला कोडं पडलं. आई, पुण्यापेक्षा पंढरपूर पंचवीस मैल जवळ हाय. आपलं कुणी तिकडं न्हाई म्हणून तुला तसं वाटतंय. असलं तरी जीव नकोसं झालेली देवाचं अखेरीचं दर्शन घ्यायला तिकडं जात्यात. मला अवघड वाटायला लागलं हे आंदा. तू आपली वडगावची नोकरी का धरत नाहीस? आपल्या वडप्याचं गाव ते. जवळच्या जवळ कवाबी उठून जायला येतंय. तुझी पोरं तुला सारखी जवळच लागतात. आंदा आता काय लहानगा नाही. इलायतीत सुद्धा एकटं जाऊन येईल. तू त्याची काळजी करू नको. पंढरपूरचा इटोबा माझी काळजी घेईल. ते झालं तुझ्या जन्माचं. आमच्या आणि ह्या डुकरागत जगणाऱ्या पोराबाळांच्या जन्माचं काय? तू शिकून गरुड ऐरावत झालास. पंख फुटून उडून चाललास आता. आमचं दगड धोंड्याचं सरपटणारं जगणं काय सुटत नाही. आई गहिवरून बोलू लागली. तिला वाटलं, आता माझं कागलगाव कायमचं सुटलं. पुढील कायमच्या विरहाची कल्पना तिला सहन होईना. तिचं आभाळ भरून आलं. मीच मन घट्ट केलं. काहीतरी विनोद करायचा आणि सगळ्यांना हसवायचं म्हणून बडबडू लागलो. अगं आई, ह्यातला एक डुकराचाच आता सोंड फुटून ऐरावत झालाय. मी लांब चाललोय ते काय नुसत्या माझ्या सुखासाठी का? घरादाराला चारापाणी आणायला मी बाहेर पडतोय. आतापातोर शेतीस कामधामं गावातच होतं. आता ते लांबोतर पसरल्यात असं समज. रत्नागिरीला, पुण्याला नव्हतो का गेलो? चेंडूसारखा उडालो नि परत गोतावळ्यात येऊन पडलो. चेंडू वर गेल्यावर तुझ्या जीवाला वाटतं, आता ह्याचं पाखरू होतंय बरं का. वरचावर उडून जातंय वाटतं. खुळी हायस तू. बरकत येऊ दे म्हणून आशीर्वाद दे अगोदर. असं म्हणून मी तिच्या पाया पडलो. मग दादाकडं नमस्कारासाठी वळलो. पत्ता नाही ते दादानं नारळ आणून ठेवला होता. त्याची कल्पना कुणालाच नव्हती. ह्यो नारळ नि ऊत कापूर हाय. नोकरीला जायच्या आधी इठोबाला देवळात जा. देवाला ऊत कापूर घाल, नारळ ठेव, पाया पड. नोकरीत बरकत माग. घरादाराची आलाबाला टळू दे. मळ्यादळ्याची कज्जी खेटकी मिटू द्यात. असं मागणं माग नि मग नोकरीच्या जागी पाय ठेव. बरं. मी ते सगळं हातात घेऊन पिशवीत ठेवलं. नारळ, ऊत कापूर पंढरपुरातही मिळाला असता, पण दादाच्या श्रद्धेचा प्रश्न होता. संकटात, दुष्काळात, कज्जा खेटक्यात त्याला देवाचाच आधार वाटत होता.
सगळा भार त्याच्यावर ठेवून तो जगत होता. परंपरेनं त्याला तोच वारसा दिलेला. तुझं काम करू करू, बघू बघू म्हणणाऱ्या माणसांवरचा त्याचा विश्वास उडाला होता. मी जायला निघालो. सगळी भावंडं एका जागी गोळा झाली. वेडीविंद्री, काळी दिसणारी, सुकल्या सुजऱ्या अंगाची, कोरड्या केसांची, फाटक्या कपड्यांची, गरीब शेर गरीब शेरडं मेंढरं. डोळ्यात पाणी, तोंड रडवेली, तरी माझ्या नीटनेटक्या स्वच्छ इस्त्रीच्या पोशाखाकडे आदरानं बघणारी. आपलंच एक उजळ रूप पंढरपूरला चाललंय असं समजणारी. भावंडांच्या त्या वळवळणाऱ्या पुंजक्याचं काय करावं मला क्षणभर कळेना. गलबलल्यासारखा झालो. आई, दादा त्यांचे दुबळे रखवालदार म्हणून उभे राहिलेले होते. आई, दादा, आता ह्या सगळ्यासनी सांभाळा. दौलाचं नाव शाळेत घातलंय. त्याला आणि आप्पाला रोजच्या रोज शाळेत लावून द्या. हयगय करू नका. आप्पा आता सहावीला गेलाय. त्याला अभ्यास करू द्या. त्याला सारखी मळ्यातली कामं लावू नका. आता माझं शिक्षण संपलंय. चार पैसे शिलकीला पडतील. यंदा मळ्यात रगडून लागवड घालूया. मुबलक खत घेऊया. एखाद्या वक्ती माणसं लागली तर रोजगारानं घ्या. खरं पिकाची निगा राखा. तणघाट माजू देऊ नका. जमलं तर पुढच्या वर्षी मालकाची वाट न बघता हिर फोडू नि खोल करू. जादा पाणी लागतंय का बघू. मळा पिकला तरच आपण जगू. गरज पडल तसं कळवा. पैसे लावून देतो. मी निघालो. हातातल्या पिशवीत वडिलार्जित परंपरेने दिलेली जीवनश्रद्धा, भावंडांनी दिलेली दारिद्र्याचे आभाळ फाडणारी जाणीव नि तुडुंब करुणा. युगयुगं घरात पुजलेला कुणबावा प्रत्येकाच्या रक्तारक्तात मिसळलेला. अशा शेतकऱ्याच्या पिकाऊ मातीनं माझा पिंड घडलेला. तरी त्याच्या अंगावर ज्ञानाची श्वेतवस्त्रं नियतीनं चढवली नि एम. ए. ची पदवी उपरण्यासारखी गळ्यात घातली. लेखन शक्तीचा रंगीबेरंगी पुष्पगुच्छ हाती दिला. सनातन अडाण्याच्या घरातला असा पहिला तरुण प्राध्यापक नव्या कारकिर्दीच्या पंढरीला निष्ठेने निघाला होता. कागल सोडताना वाईट वाटत होतं. तरी मनाला आवर घालून सोप्यात उभा होतो. दादा, वळकट घेऊन मी स्टँडपातूर येतो. शिवा अचानक बोलला. चल. बरं, मी निघतो आता. विषय पालटायला मला निमित्त मिळालं. आम्ही बी स्टँडपतूर येतो की, भावंडं म्हणाली. बाकीची आता कुणी येऊ नका. मळ्याकडं जावा, कामाला लागा. आई, तू बी आता स्वयंपाकाला लाग. येतो दादा. शिवा चल. उशीर होईल. कोल्हापुरात पुढची गाडी गाठायची हाय. मी नि शिवा निघालो. आभाळात मृगाचे ढग भरून आलेले. त्यांच्या काळवंडीनं मनात कालवाकालव होऊ लागली. पाय उचलायला उत्साह वाटेना.
गल्लीच्या वळणावरून हात वर केला नि निरोप घेतला. नाडीची आखूड चड्डी, मळकं नि कोपरावर फाटलेलं कुडतं, मेनचट खप्पड चेहरा, डोईवर हजामत वाढलेली, केसात माती, खत यांचं टेपण बसलेलं. असं माझं बालपण येऊन मला कवटाळलं. आता नको येऊ बाळा. मी नोकरीला चाललोय, बिलगू नको. तुझ्यात गुंतलो तर मला कुणी प्राध्यापक म्हणणार नाही. पत्करलेली नोकरी नेकीनं केली पाहिजे. नवा केलेला प्राध्यापकाचा पोशाख घालून चाललो होतो. साध्या घरांमुळं वेड्याबागड्या दिसणाऱ्या गावाला असा माझा पोशाख शोभत नाही असं वाटलं. तरी मन घट्ट करून चाललो. इथं शोभून दिसत नसला तरी पंढरपुरात दिसेन. आता त्यातून सुटका नाही. गावाला चिटकून राहता येणार नाही. रोपट्याच्या मनात कितीही असलं तरी झाडापासून दूर गेलंच पाहिजे. त्याशिवाय फळं फुलं लागणार नाहीत. मग झाडालाही त्याचा अभिमान वाटेल. ब्राह्मण गल्ली आली. गल्लीतल्या वर्गमित्रांच्या आठवणी गजबजून उठल्या. जळितात जळून गेलेली घरं, वाडे कायाकल्प व्हावा तसे पूर्वीच्या डौलानं उभे राहिलेले. घराघरातील तरुण मंडळी कुणी शिकायला गेलेली, कुणी शिकून सवरून नोकरीसाठी शहरात गेलेली. तिथनं आईवडिलांना पैसे पाठवून देतेली. सगळ्यांची घडी नीट बसली होती. पण गावातनं शिकलेली मनं उडाली होती. ब्राह्मण गल्ली ओलांडली नि प्राथमिक शाळा दिसू लागली. वीस वर्षांपूर्वी होती तशीच दिसणारी. रंग मळकट झालेले. तिच्या समोरून मी जाताना सार्थकतेचं हास्य करणारी, तुझं छान झालं म्हणणारी. जवळच असलेलं राममंदिर आलं नि त्याच्या समोरच्या टेकडाकडं मी बघितलं. सणकन जुनी कळ आली नि निघून गेली. समोरच्या रस्त्यावर मध्यभागी बेशुद्ध पडलेलं माझं बालपण दिसू लागलं. तसाच राममंदिरावरून आठवणींची वत्सल नजर फिरवत पुढं निघालो. पायाखालचा रस्ता हळूवार झाला होता. दोन्ही बाजूंची घरं नि दुकानं कौतुकानं बघत होती. जकात्याचा अंदा कसा नटून थटून चाललाय. केवढं दांडगं झालंय गं बाई हे पोरगं. त्याच्या दाराखिडक्यांचं आश्चर्य भरलेलं. गाव संपलं नि एसटी स्टँड आलं. बाहेरून आलेली नि कोल्हापूरला जाणारी एसटी गुरगुरत उभी होती. पटकन तिच्यात चढलो. शिवानं वळकटी माझ्या सीटखाली सारली. आपल्या रापलेल्या ढाबळ्या चेहऱ्यानं तो माझ्याकडे बघत खिडकीपाशी येऊन उभा राहिला. त्याच्या पाठीमागं गाव उभं राहिलेलं. गाडीची घंटा वाजली. जपून राहावा. गेल्याबरोबर पोचल्याचं एक कारेट पाठवा. गौरी गणपतीला या, इसरू नका, वाट बघतो. आणि. तो आणखी काही भडाभडा सांगणार होता तरी गाडी तूर चालली. त्याच्याकडे बघताना त्याचा चेहरा मला गावाचाच चेहरा वाटू लागला.
आपल्यात मग्न असलेला पुलाचा ओढा, लाजेकाजेनं मान खाली घालून मुकाटपणे सकाळचे विधी उरकून घेणारे गावकरी, मुलांनी भरलेलं श्री शाहू हायस्कूल, सकाळच्या उन्हात थरारणारा जयसिंग तलाव, प्रचंड काही हलवून बसलेली कॉलेजची रिकामी इमारत, हे सगळं मागं पडत जाताना दिसत होतं. डोंगरावरचं लक्ष्मीमातेचं देऊळ दिसलं. तिला बसल्या जागीच डोळे मिटून गाडीतूनच हात जोडले. हे सगळं आता मागं पडत जाणार. कमानीसारख्या झाडांच्या ओळी दोन्ही बाजूंनी असलेला मोठा रस्ता फक्त दिसू लागला. या रस्त्यावर एसटी गाडीनं मला घेऊन लेकरूवाळ्या माऊलीगत कितीतरी फेऱ्या मारल्या होत्या. मी घरातून पळून गेलो त्यावेळी रस्ता अवघडलेला. तुला आता कुठं वाऱ्यावर सोडून देऊ म्हणाला होता. रत्नागिरीला न सांगता निघून गेलो त्यावेळी त्याला हुंदके अनावर झाले. तरी त्याला माहीत होतं, पोरगं कुठंही गेलं तरी पुन्हा परत येणार आहे. तळहातावर हळूवार ठेवलेला लाल गुंजीकिडा जसा हातावरच इकडं तिकडं फेऱ्या घालत राहतो तशा या पोराच्या फेऱ्या. कुठं जाणार नाही, मला खात्री आहे, असे त्याचे उद्गार. वाऱ्याशी ओम सारखे सतत घोंघवणारे. हे धर्तीवरच्या बापा, माझ्या देशाच्या महामार्गा, तुझे हे शुभ शब्द कायम कायम खरे ठरू देत. मी कुठंही असलो तरी मला ते पहाटेच्या प्रार्थनेसारखे आठवू देत. तंद्रीत कोल्हापूर कधी आलं याचा पत्ता लागला नाही. पंचवीस मिनिटांची वाट होती. कोल्हापूर पंढरपूर गाडी. गाडीत बसून तास झालेला. ओळखीचा प्रदेश संपून रस्ता सुरू झालेला. मी या वाटेनं कधीच प्रवास केला नव्हता. गाडीनं अखंडपणे वरचा वेग लावलेला. फारच दूर चालल्याची जाणीव होत होती. मन उदास, एकाकी वाटू लागलं. डोळे मिटून गप्प बसलो. घरचं चित्र मनासमोर उभं राहू लागलं. कुबडात वाळलेलं म्हातारं घर. आईचा कारुण्याचा भरलेला चेहरा आणि दाढी वाढलेला गरीब गरीब झालेला दादाचा चेहरा. भावंडांचे प्रश्नचिन्हासारखे आ वासून माझ्याकडे बघणारे चेहरे. असे सगळ्यांचे चेहरे डोळ्यासमोर तरळू लागले. मळा गरगरतोय, माझ्याभोवतीच फिरतोय. मी कागलातच आहे असं वाटू लागलं. डोळे उघडले. मी गाडीत होतो आणि गाडी सुसाट चालली होती. ड्रायव्हरच्या पाठीमागच्या बेंचावर चार पाच खेडवळ मंडळी खुशाल आपल्या भाकरी सोडून एकमेकाला देत देत खात बसली होती. कुठं चालली होती कुणास ठाऊक. तोंडात शिळ्या भाकरीचा बुकना पुन्हा पुन्हा घोळवत गिळण्याचा प्रयत्न करत होती. मजुरी करणाऱ्या जिवलग असलेल्या मांगवड्यातल्या शिरपाची मला आठवण झाली.
लाकडं फोडणाऱ्या आणि लग्नातलं अक्षतांचं रंगीत तांदूळ गोळा करून पोराला भात शिजून घालणाऱ्या, बायको दुसऱ्यासंग पळून गेलेल्या महाराच्या राऊची आठवण झाली. उभी हयात एकटा राहून नुसती गुरं राखणाऱ्या रामा जाधवची आठवण झाली. घोंगडीविना जन्मभर खड्ड्यात बसणाऱ्या सनगराची, रोजगारी मंजा मावशीची, पोटासाठी पेंटर झालेल्या वसंताची, मधूनच दिसणाऱ्या फुटक्या आरशातल्या पाच सात वर्षांपूर्वीच्या माझ्या चेहऱ्याची मला आठवण झाली. अनेक चेहरे मागेपुढे होऊन गजबजू लागले. गरीब चेहऱ्यांची, चाऱ्याच्या शोधात चाललेली गाईगुरं, शेरडं मेंढरं हीही दिसू लागली. माळरानावर एकमेकीला भेटत आडव्या तिडव्या जाणाऱ्या सासूरवाशिणी वाटा दिसू लागल्या. मी मनातनं बघतोय की बाहेरचं बघतोय हेही कळेनासं झालं. हे सगळं मला का घेरतंय? यांचा मी कोण? रस्त्याकडेला खेडीपाडी भराभर मागे सरत होती. त्यांच्यावर शेकडो ढगांनी भरलेलं मृगाचं काळेभोर आभाळ. अज्ञातानं एक पेलणारं अफाट ओझं त्यांच्या मानेवर ठेवल्यासारखं ते दिसत होतं. ते जास्तीत जास्त जड होत होतं आणि माझी मान अवघडत चालली होती. प्रवास शेकडो मैल दूरचा, अनोख्या प्रदेशाचा वाटत होता. आता हे ओझं कुठं आणि कसं उतरायचं याचा यक्ष प्रश्न मला पडला होता. तर मित्रांनो, आज आपली आनंद यादव सरांच्या नांगरणी या कादंबरीचा शेवट झाला. आज आपण त्याचा शेवटचा भाग पाहिला. उद्यापासून आपण शंकर पाटील यांच्या वळीव या कथासंग्रहाला सुरुवात करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर जे ऑल बटन येतं ते दाबा, म्हणजे या आधीचे कथा कादंबरी वाचनाचे सर्व व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळून जातील. तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.